श्रीविष्णुसहस्त्रनाम श्लोक क्रमांक 5 आणि 6. प्रत्येक नामाचा अर्थ पाहूयात. स्वयंभू शंभुरादित्य पुष्कराक्षो महास्वनः अनादिनिधनो धाता विधाता धातुरुत्तमः. 37. स्वयंभू कार्यकारणाशिवाय अंतस्फूर्तीने उत्पन्न होणारा, सर्वश्रेष्ठ, स्वतंत्र असा, कोणावरही कधीही अवलंबून नसणारा. 38. शंभू सुख देणारा, कल्याणकारक असा, भक्तांना सज्जनांना सुख देणारा. 39. आदित्य. अदिती म्हणजे पृथ्वी, तिचा अधिपती म्हणून विष्णूला आदित्य म्हटले जाते. तसेच आदित्य म्हणजे सूर्य, सर्व चराचराला शक्ती देतो. तसेच विष्णू प्रत्येक शरीरात जीवरूपात राहून जगण्याची शक्ती देतो. तेजस्वी, प्रकाशमय व पृथ्वीला जीवन देणारा सूर्य हा ईश्वराचे प्रतीकच मानतात. अशा अर्थी सूर्यमंडलात राहणारा तो सूर्यरूपच असलेला असा. 40. पुष्कराक्ष. अक्ष म्हणजे डोळे, पुष्कर म्हणजे कमळ. ज्याचे डोळे कमळाच्या पाकळीसारखे आहेत, पाकळीसारखे रेखीव आहेत, असा कमलनयन विष्णू. 41. महास्वनः. स्वन अर्थात आवाज, स्वर आणि महा म्हणजे श्रेष्ठ, मोठा. ज्याचा शब्द स्वर श्रेष्ठ आहे, ज्याच्या शब्दाला मान आहे असा, सागराच्या किंवा मेघाच्या गर्जनेप्रमाणे गंभीर आवाज असलेला. 42. अनादि निधनः. अन आदी, ज्याला आरंभ जन्म नाही आणि ज्याचा कधीही नाश होत नाही असा अनादि अनंत आहे असा, जन्म मृत्यूचाही पार असणारा. 43. धाता. धारण करणारा, पालन पोषण करणारा, सर्वांचा पोशिंदा, भक्तांना सांभाळणारा, रक्षण करणारा. 44. विधाता. उत्पन्न करणारा, कार्यसिद्धीस नेणारा असा, प्रत्येक जीवाला त्याने केलेल्या कर्माची फळे देणारा. 45. धातुरुत्तमः. धातू याचा अर्थ मूलतत्व किंवा शरीराला धारण करणारे सप्तरस, म्हणजे सर्वांना निर्माण करणारे असे जे मूलस्थान आहे असा श्रेष्ठ धारण करणारा. 6 नंबरचा श्लोक. अप्रमेयो ऋषिकेशः पद्मनाभो मरप्रभुः विश्वकर्मा मनुस्त्वष्टा स्थविष्टस्थविरो ध्रुवः. 46. अप्रमेय अगाध किंवा ज्याला मोजता येत नाही किंवा अतर्क्य अर्थात प्रत्यक्ष, अनुमान किंवा कोणत्याही प्रमाणाने ज्याचे ज्ञान होत नाही असा. 47. ऋषिकेशः. ऋष म्हणजे आनंद, उल्हासित होणे. ऋषिक म्हणजे इंद्रिय, ईश म्हणजे स्वामी, मालक, अर्थात ज्याच्या आज्ञेने इंद्रिये चालतात व त्याच्या अधीनतेत उल्हासित होतात असा.
48 पद्मनाभ. पद्म म्हणजे कमळ, ज्याच्या नाभीतून सृष्टीकर्ता ब्रह्मदेव आसनस्थ झालेत असे कमळ उत्पन्न झाले असा. 49 अमरप्रभू. अमरत्व हा गुण देवांसाठी उद्देशून असतो, अर्थात देवांचे अधिपती विष्णू. 50 विश्वकर्मा. संपूर्ण वैविध्यपूर्ण विश्व निर्माण करणारा, ब्रह्मांडाच्या निर्मितीचे सामर्थ्य असलेला. 51 मनु. 14 कलाधिकाऱ्यांपैकी प्रत्येक काळ अर्थात मन्वंतरे निर्माण करणाऱ्या मनुरूपाने अवतार घेणारा. 52 त्वष्टा. देवांचा कारागीर हे देखील विष्णूचे रूप आहे. तसेच क्षीण किंवा नष्ट करणारा, प्रलय करणारा व नंतर नवी सृष्टी रचणारा. 53 स्थविष्ठ. जो विराट स्वरूप आहे, विशाल काय आहे, संपूर्ण सृष्टीची उत्पत्तीपासून लयापर्यंतची स्थिती आपल्याच विराट रूपात सामावणारा. 54 स्थविरो ध्रुवः. जो निर्णय क्षमतेमध्ये स्थिर आणि सगळ्यांपेक्षा श्रेष्ठ आहे, पुरातन सनातन आहे, सर्व जगाला आपल्यात एकवटणारा. ओम नमो भगवते वासुदेवाय.